त्यांचे जे 3 स्कूल आहेत संस्थेचे, त्याच्या अंतर्गत जवळपास 30 शिक्षकांचे शालार्थ ID या ठिकाणी बोगस तयार केल्याचं जे प्राथमिकदृष्ट्या आम्हाला तपासात निष्पन्न झालं होतं. त्याच्या अनुषंगाने संबंधित चौकशीअंती आम्ही ओमकार अंजीकर हे संस्थापक आहे, यांना आपण काल अटक केली होती. काल त्यांचा PCR रिमांडमध्ये आपल्याला त्यांचा 27पर्यंत PCRही मिळाला आहे आणि त्याच्या अनुषंगाने संबंधित शिक्षक, संबंधित शाळा आणि जे संबंधित आरोपी आहेत त्याची इन्क्वायरी सुरू आहे.
आणि
त्या अनुषंगानेच आम्ही तपास घेत आहोत की हे सर्व जे शालार्थ ID कोणाच्या माध्यमातून केले आणि कोणते त्यावेळेस शिक्षणाधिकारी असतील, डेप्युटी डायरेक्टर त्यावेळेस त्या ठिकाणी होते, संबंधित वेतन पडताळणी अधीक्षक त्या ठिकाणी होते, यांच्या मार्फतीने जर हा व्यवहार झालेला असेल त्याच्या अनुषंगाने आम्ही चौकशी करत आहोत आणि त्याच्यामध्ये काही इतर बाबी आढळल्या तर निश्चितच यामध्ये सुद्धा आरोपींची संख्या वाढू शकते.
पथकाच्या माध्यमातून केली जात आहे. काय वाटतं, अजूनही काही आरोपी यामध्ये वाढू शकतात का आणि आतापर्यंत किती अटक झाली?
याच्यामध्ये जे शिक्षकांचे जे शालार्थ ID बनले 681 आणि हे जे 681 शिक्षक हे 36 शैक्षणिक संस्थेमधले आहेत, त्यामुळे निश्चित याच्यामध्ये आरोपींची संख्या वाढेल. ज्या ज्या पद्धतीने पुरावे आम्हाला प्राप्त होतात, आरोपी अटक होतात, त्या त्या पद्धतीने पुढील तपाससुद्धा इतर आरोपी निश्चितच वाढू शकतात आणि त्यांना आम्ही अटक करू.
सर, वाघमारे अद्यापही फरार आहे, त्यांच्या संदर्भामध्ये काही अपडेट मिळाले का?
वाघमारेच्या संदर्भात सुद्धा आम्ही त्याचा शोध घेत आहोत. बऱ्याच वेळा आम्ही काही टीमा ज्या ज्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली, लोकेशन आले, त्या ठिकाणी आमच्या टीम अधिकारी त्या ठिकाणी सर्च घेऊन आले, पण अद्याप तो फरार आहे.
सर, एक हिंदी.
सर, एक संस्था चालक को
संस्था के जो 3 स्कूल में उसमें 30 लोगों का टीचर का शालार्थ ID bogus arrest किए और 27 तारीख तक उनका PCR remand है और उनकी बनाई गई है और कौन कौन इसमें शामिल है, कौन से ऑफिसर इसमें शामिल है।